आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा जिल्हा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळा आणि महापालिकेच्या अकरा नंबर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, I T सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, ईश्वर जनवाडे, अविनाश कांबळे, हनुमंत कांबळे, गंगाधर कुरणे, सचिन चकटे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, सागर दरबारे, अविनाश साठे, मंथन लोखंडे, अरविंद बेडगे, तेजस कांबळे, संतोष कांबळे, हर्षद कांबळे आणि आशिष लोखंडे उपस्थित होते. मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती संकपाळ आणि महापालिका अकरा नंबर शाळेच्या शोभा लोहार मॅडम, डिया पाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय वाटप केल्याबद्दल आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
मी खूप हीच आमची सदिच्छा. चला पुढची ओळ.
असून दे एक मिनिट.
आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त लोकराजा शाहू महाराजांना मानाचा मुजरा. आम्ही Republican Party of India Sangli शहर जिल्हा व युवक आघाडी यांच्या वतीनं छत्रपती शाहू राजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मिरज येथे छत्रपती शाहू महाराज चौक येथे उपस्थित असून त्यांना अभिवादन केलं. आजच्या दिवशी खरं तर आपल्याला छत्रपती शाहू राजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची समाजा समाजामध्ये आवश्यकता आहे. छत्रपती शाहू राजांनी जे दलित, शोषित, वंचित, पीडित लोकांसाठी जे अविस्मरणीय काम त्यांच्या रूपाने झालेलं आहे, हा कुठेतरी कामाचा विसर समाजाला पडू लागलेला आहे. याच दृष्टिकोनातून आम्ही आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं वसंतदादा मराठी माध्यम स्कूल येथे छत्रपती शाहूराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही तिथे शालेय साहित्याचं वाटप करणार आहोत आणि आम्ही एक दलित समाजातील एक तरुण मुलगी जी खरंच अत्यंत गंभीर परिस्थितीतून शिक शिक्षणासाठी धडपड करीत आहे, त्या मुलीला विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने शैक्षणिक दत्तक घेण्याचा संकल्प आज आम्ही सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी राबवत आहे. त्या मुलीचा सर्वतोपरी खर्च जो काही असेल तो विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि सभासद वर्ग यांच्या वतीनं करण्याचा आम्ही आजच्या दिवशी शपथ घेतलेली आहे.
छत्रपती शाहू राजे यांचे एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व नेते एकत्र येऊन जयंती साजरी करत आहोत.
कारण जे नातं आमचं आप्पांशी होतं तेच पुढं भैया सरांनी मगाशी अचानक बोलणं झालं आणि त्यांच्या नजरेसमोर आमची एक अशी शाळा की ज्या शाळेतील पालक जे गोरगरीब आहेत आणि ज्यांना खरोखरच गरज आहे अशा शाळेची निवड केली. त्याबद्दल मी आपले उपस्थित असणारे आपले संतोष सर, संतोष जाधव सर, आपले पोपटदादा, सगळे आपले या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. आणि खरं तर श्वेत पद्म भैया हे मला खूपच मुलांना तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत, आमच्या शाळेत शिकलेले आहेत आणि तेच तुम्हाला या ठिकाणी अभ्यासासाठी वह्या देत आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये जे पारदर्शी जाणीव आहे मुलांच्या पर्यंत, समाजापर्यंत पोहोचण्याची, ते आहे आम्ही नेहमी बघत असतोय. आणि म्हणून या अशा शाळेमध्ये मी भैया दादांचं स्वागत करतो, त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि योगायोग बघा मुलांनो की ज्या शाहू महाराजांना शिक्षणाची तळमळ होती, गोरगरिबांसाठी त्यांनी मोफत शिक्षण दिलं, अशा दिवशी वह्या वाटपाचा हा मोफत कार्यक्रम होतोय. आणि म्हणून हा दुग्ध शर्करेचा योग आहे मुलांनो. आणि युवा नेते म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतोय ते भैया दादा यांना मी अधिक वेळ न घेता त्यांच्या पुढील भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आमची वसंतदादा शाळा, आमचे शिक्षक, संस्थाचालक, आमचे सगळे पालक हे नेहमीच तुमच्या पाठीशी राहील अशी ग्वाही देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.